आमच्याकडे सिमेंट ब्लॉक सॅनिटरी वेअर वॉल टाइल्स फ्लोर टाइल्स सिमेंट मार्बल्स ग्रॅनाईट कडप्पा टाइल्स केमिकल वॉटर आदि होलसेल आणि चौक जवळ ओरोस सिंधुदुर्ग संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकुंट एकावन्न तेवीस अवश्य भेट द्या देशात येऊन जर इथे तुम्ही आमच्या देशामध्ये अतिरेकी कारवाया करणार असाल तर आम्ही करू असं त्यांनी म्हणाला पण ते मस्जिदा शब्द त्यांनी वापरायला नको होता आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये खुलासा केला ती माझी चूक झाली नाही मला एक असंही वाटत आहे त्याच्यापेक्षा बऱ्याच प्रमाणात बाप असल्यामुळे आक्रमक आहे मी त्याच्यापूर्वी वरीच वाक्य असे बोललो आहे काय होत त्याने काही बोललं चालतं त्याने आमच्या महिला मुलींवर अत्याचार केले चालतात किती आपल्या हिंदू लोक रस्त्यावर येतात किती हलल करून मारला तरुण मुलींना त्या का नाही आमच्या भावना तीव्र होत नितेश राणे बोलला मजिद घुसून लगेच आपले लोक प्रश्नाचा भडीमार करतात ठीक आहे वाक्य चुकलं आम्हाला सगळ्यात मुसलमान वाईट नाही आमचे भारतीय नागरिक म्हणा किंवा भारताबद्दल प्रेम असलेले मुस्लिम आहेत त्यांना बोलायचं नाही पण आमच्या समाजावर आमच्या हिंदू धर्माच्या महिलांवर अत्याचार होतो तेव्हा बाजू हे राष्ट्रप्रेमी मुस्लिम का घेत नाही का घेत नाही त्यामुळे नितेश बोलला मी त्या सुधारणा केली त्यांनी केली पण आज नितेश तोटबंद करेल अनेक नितेश तयार होतील ना नारायण तयार होतील ना किती दिवस सहन करणार तुम्ही जर ती एक केस कुठलीही घ्या त्यांनी हलाल करून मारलेली आपण ऐकू शकत नाही प्रत्यक्ष तो व्हिडिओ पाल तर काय होईल बाब ही बाब एक झाली मात्र दोन किंवा तीन पुजारी एका मुलीला घेऊन देवळातच तिच्यावर अतिप्रसंग करतात त्याच्यावर तुमचं मत काय मग मत, मत काय त्यांना शिक्षा व्हाय पुजारी असो कुठल्याही माणसाने अत्याचार केला त्याच्यावर गुन्हा दाखवून त्याला कडक कारवाई करा या मताचा मी आहे पुजारी असो कुठल्या धर्माचा एक आरोपी आहे कुठल्या जाती धर्माचा म्हणून पाता कामाने आरोपी आरोपी सर त्याला एक धरून शरद पवार आज असं म्हणाले की महिलांचे जे वाढते अत्याचार आहेत ते बघून सरकारने पंधराशे रुपये देण्यापेक्षा अन्य अत्याचार थांबवले पाहिजे चार वेळा मुख्यमंत्री होतात का नाही थांबवलं तेव्हा किती अत्याचार मी यादी काढू का आता या वयात बोलता हो चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात तेव्हा अत्याचारासाठी काय केलं नाही तेव्हा अशी अशा योजना आणल्या नाहीत त्या तीन हजार तुम्ही द्यायची होती ना तेव्हा का नाही अशी चांगली योजना आठवली तुम्हाला आणि नको त्या वयात आठवते का हातात काय नसताना मला वाटत तुम्ही सुपारी घेतली विचारतात वातावरण सुरू आहे कुठले तयारी सुरू आहे त्या संदर्भात जरा अजिबात मी बोलणार नाही कारण असं आहे अजून प्राथमिक अवस्थेत विधानसभेच्या निवडणुकीचा विषय आहे कुठल्याही पक्षाचे उमेदवार ठरले नाहीत नुसती चर्चा आहे का वेळ आता मी सांगितलेल्या विषयावर आपण चर्चा केली तर काहीतरी निवडणुकीत कशात काय नाही आहेत कोणाचे उमेदवार ठरतात सांगा दोन्ही बाजूनी इकडे ती नाही तिकडे तीन आहे अजून वाटणी चालली आहे किती तुमची किती त्यात आपण का वेळ दौडायचा असं मला वाटतं तुम्हाला बेसिक काय विचार विचार आम्ही उत्तर देणार ना नितीन गडकरींनी असा दावा केला की मला विरोधी पक्षाकडून पंतप्रधान पदाची ऑफर होती म्हणून होती बरं मी काय बोलणार नितीन गडकरी माझे मित्र आहेत त्यांचं राजकीय भाषण होता का वैयक्तिक मत होतं ते मला माहीत नाही आणि त्याच्यावर मी कॉमेंट्स देत नाही नो कॉमेंट्स जुनी पेन्शनच्या संदर्भात आज मेळावा होता सॉरी जुनी पेन्शनच्या संदर्भात मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे म्हटलं की आमचं सरकार आलं की आम्ही जुनी पेन्शन योजना चालू अर्थ आहे का तुम्ही बातम्या उद्या क्वेश्चन मार्क टाकून द्या कोण वाचेल का तुमच्या बातम्या जर तर ला उत्तर नाही तो होणारच नाही बोलायला काय त्याला बजेट कळतो उद्धव ठाकरेला बजेट कळतो का हे पैसे कुठल्या कुठल्या हेड खाली देणार सांग मला फायनान्स मिनिस्टर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आले होते मुंबईत निर्मला सीताराम आल्या होत्या आणि राज्याच्या मुख्यमंत्री हे झालं कार्यक्रम तिथे त्यांना एक प्रश्न उपस्थित झाला उद्धव ठाकरे म्हणून मला बजेट कळत नाही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि त्याचं नाव घेता आज संध्याकाळ जिवाव हो की नाही का मला कळत नाही काय ज्या माणसाला अक्कलनं त्या माणसाचे मुख्यमंत्री व्हायचंय दारोदारी फिर फिरतोय बाबासाहेब कोणाची दाळी गेलं नाही हो सगळे नेते आले देशातले मला मुख्यमंत्री करा करा ते म्हणतात की मी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नाही पण संजय राऊत म्हणतात की तेच होणार मुख्यमंत्री दोन म्हणजे महाराष्ट्र आहेत ते दोघं म्हणजे काय संजय राऊत मूर्ख आहे तो सगळ्यांना कामाला लावतो सकाळी उठला ब्रश करायच्या अगोदर खाली येतो आणि प्रेसला भेटतो आणि तुमचे दांडे घेऊन उभे असतात खाली काय आहे काय त्यांनी देशाच्या राज्याच्या जनहिताचा कुठला मुद्दा संजय राऊतनी मांडला किंवा अग्र लिहिला मला तो विषय सांगा काय बोलतो तो पंतप्रधानापासून टीका उद्धव आणि पंतप्रधान टीका तुमची लायकी पात्रता गुणवत्ता आहे का त्याच्यामध्ये जुने कोण नेतेबाग दाखवा था, मला आपल्या अक्षय सिनियर ज्येष्ठ माणसाच्या कॉमेंट्स वरून कॉमेंट नाही करायचे आता कोणी करत तो आदित्य डायरेक्ट पंतप्रधान काही बोलतो अजून काही कळत नाही राजकारण नाही तुम्हाला हाच एक विषय असेल तर मी पुढच्या वेळेला या विषयावर मला प्रश्न विचारून उत्तर देणार नाही कोणतरी इंटेलिजंट माणूस असेल त्याचं योगदान असेल महाराष्ट्रासाठी त्यांनी बोले काही विचारा तुम्ही महाराष्ट्र माझी तयारी आहे उत्तर द्या पण हे असले ना ज्याचं काहीच योगदान नाही हो अडीच वर्षामध्ये दोन दिवस मंत्रालयात गेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून तुमच्या कुठल्या चॅनलला एबीपी एबीपी किती जाता है? एक दिवस का दोन दिवस महिन्यातून रोज जाता ना हो oh. मग गेलात नाही आठ दिवस पगार मिळेल का याला कुकडचं मानधन खाल्लं त्यांनी अडीच वर्षाचं uh, काय कस... म्हणाल याला खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा चिपळूणमध्ये येत आहे नाही नाही ते जाऊ दे हो चिपळूण नाही तर आलंच आहे मी ते बोलेन नाही उद्धव ठाकरेच्या अडीच वर्षात दोनदाच गेला आणि अडीच वर्षाचं मानधन खालायला काय म्हणाल तुमच्याकडे शब्द नाही पत्रकार <laughs> आम्हाला प्रश्न विचार <हुछा। laughs> सांगा मला चला विचार चल तू सगळ्यांचं लिहून गेली तर आलास नाही संपादकांनी सांगितलं हे गाण्यांना विचारा बोला आपण खासदार म्हणून आता मतदारसंघातल्या कोणत्या प्रश्नानं किंवा मुद्द्यानं महत्त्व देत आहे मी याच्या अगोदर एक प्रेस घेतली होती ज्यात मी म्हणालो मुळातनं एक तर मी विकास आणि वाहतूक याला महत्व विकास करायचा असेल तर त्या शहराला त्या जिल्ह्याला त्या राज्य देशाला वाहतूक व्यवस्था आदर्श पाहिजे आणि म्हणून इथला हायवे आणि अप्रोच रोड संबंधी मी मिटिंग घेणार कलेक्टर आणि संबंधित डिपार्टमेंटची नैसर्गिक आपत्ती चिपळूणच्या परिस्थितीवर पाण्याच्या प्रश्नावर संबंधीच्या मिटिंग घ्यायचं मी ठरलेलं आहे कलेक्टरला पत्र दिलेलं आहे पण मी अनंत चतुर्थीनंतर त्यांच्याकडून वेळ घेणार आणि एक प्रमुख जे प्रश्न भेडसावणार आहेत तसं रोजगार इथे रोजगारचा मोठा प्रश्न आहे इथे शेती होते अनेक प्रकारची फळंही निर्माण होतात पण बाय प्रोडक्ट नाहीये फळं जशी तशी विकली जातात आणि त्याच्यामुळे बाय मुळे अधिकचे पैसे जे मिळतात आंबा जसा तसा विकला तर पाच ते दहा रुपयापर्यंत क्रॉफर मार्केटला पैसे मिळतात तोच मँगो मध्ये गेला तर पन्नास रुपये पण एका मागे मिळतात आणि म्हणून बाय प्रोडक्टला आपल्या शेतकऱ्यांना प्रवृत्त करणं त्यासाठी आवश्यक ती मदत लोन मशिनरी उपलब्ध करणं आवश्यक आहे दादा मग अशी तुम्ही चर्चेला एक मुद्दा मांडला ना, की ते आपल्याला काही औषधी वनस्पती असतील तर त्या विषयावर आपण काम करू आपला जो गती भाग आहे ना तर त्या दादा वाहतुकीचा मुद्दा आता तुम्ही उपस्थित केला या वर्षीचे गणपती देखील चाकरमानच्या खड्ड्यातूनच गेले कोकण कळलं पाहिजे जातो कसा कोकण आहे त्या कोकणासाठी काहीतरी करायला पाहिजे दुसऱ्याला सुचवणं सोपं असतं पण आपण काहीतरी करायला पाहिजे याच प्रबोधन व्हावं यासाठी ठेवले असतील कंड्यात गेला कोकण दिलं असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज